आज आपण chanyacha usal बनवणार आहोत आणि नवरात्रीच्या प्रसादाच्या थाळीमध्ये जसं चण्याचा उसळ असतो ना, अगदी तसा परफेक्ट चण्याचा उसळ बनवणार आहोत आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा पाव चणे छान अशी रात्रभर भिजवत ठेवलेली होती. तुम्ही 5-6 तासांसाठी सुद्धा ठेवू शकता. आणि आता आपल्याला हे चणे कुकरला लावून घ्यायचे आहेत आणि कुकरला लावताना एक दक्षता घ्या की आपल्याला 3 सिट्ट्यांच्या वर अजिबात करायची नाही, नाहीतर हे चणे ओव्हरकुक होणार. 3 सिट्ट्या किंवा 2 सिट्ट्या पण तुम्ही करू शकता, पण 3च्या वर सिट्ट्या अजिबात करू नका. आणि पाणी काय अंदाजे पाणी टाकून घ्या तुम्ही, चण्याच्या वर झाला पाहिजे एवढा पाणी टाका, चणे शिजून जाणार. आता आपण कुकर लावून घेतलेला आहे. काही वेळानंतर बघा 3 सिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला आता हे खोलून दाखवते की चणे बघा कसे शिजलेले आहेत. अगदी परफेक्ट चणे शिजलेले आहेत. जरी एक सिटी जास्तची झाली असती तर हे ओव्हरकुक झाले असते, कमी झाली असती तर चाललं असतं, पण जास्त नका होऊ देऊ. आता आपण इथे काही आणखीन साहित्य घेतलेले आहे, ज्यामध्ये मी इथे घेतलेली आहे अद्रक बारीक करून घेतलेला आहे, त्याचबरोबर लसूण बारीक करून घेतलेला आहे, 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, थोडा कढीपत्ता, 5-6 मिरच्या बारीक कापलेल्या आहेत, त्याचबरोबर थोडा कोथिंबीर आणि टमाटर बारीक कापून घेतलेले आहे. आता आपल्याला चण्यांना फोडणी घालायचं आहे. तर तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे, तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे जिरा. जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा टाकल्यानंतर जिऱ्याला छान असं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर कढीपत्त्याला सुद्धा छान असं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर आता अद्रक लसूण जे आपण बारीक करून ठेवलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. हे टाकल्यानंतर यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि लगेच आता आपल्याला इथे कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. सर्व कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण यामध्ये लगेच मिरच्या पण टाकून घेऊया आणि आता या सर्वांना आहे ना फ्राय होऊ द्यायचं आहे. म्हणजे या सर्वांना छान असं तेलामध्ये छान शिजू द्यायचं आहे, छान फ्राय होऊ द्यायचं आहे काही वेळ. तर आता आपण आधी परतून घेऊया आणि मीडियम गॅसवर यांना फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता कांदे मिरचे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकून घ्यायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे काही सुके मसाले टाकायचे आहेत. टमाटर शिजण्याआधीच टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे टमाटराबरोबरच सुके मसाले पण छान असे फ्राय होणार, छान शिजणार. तर मी ते लाल मिरची पावडर 1.5 चमच टाकलेली आहे, म्हणजे 1 चमच आणि अर्धा. त्याचबरोबर 1 चमच मीठ, अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर आणि इथे मी अथर्व मसाला टाकत आहे 1.5 चमच. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही गरम मसाला 1.5 चमच टाकू शकता.
त्यानंतर मी इथे धना पावडर टाकायचा आहे. धना पावडरसुद्धा साधारणतः 1.5 चम्मच आहे. धना पावडरचं प्रमाण थोडं जास्त घ्या, कारण आपण इथे मसाल्याचं वाटण नाही टाकलेलं आहे, त्यामुळे धना पावडर थोडा जास्त टाकायचा आहे. या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि सर्व टमाटरांना छान शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान अशी शिजलेले आहेत बघा. आता आपल्याला इथे चणे टाकून घ्यायचे आहेत. चण्यातलं पाणी मी काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे सर्व चणे टाकून घेऊया आणि बघू शकता हे चणे अजिबात ओव्हरकुक झालेले नाही आहेत, बघू शकता तुम्ही. आता छान असं परतून घेऊया. जर ओव्हरकुक झाले राहिले तर म्हणजे त्यांचं बेसनच बनून जाते, म्हणजे ते सर्व तुटून जातात. आणि ते बघू शकता सर्व चणे छान असे म्हणजे खडे आहेत, अजिबात तुटलेले नाही आहेत. आता यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मसाल्यामध्ये चणे. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी नाहीच्या बरोबरीत, नाही टाकला तरी चालते, पण थोडंसं आपण टाकून घेऊया, म्हणजे जेणेकरून जे मसाले आहेत ते करपणार नाही, म्हणजे जळणार नाही. थोडासा म्हणजे अर्ध्यापेक्षाही कमी, अर्धा ग्लासपेक्षाही कमी, मी जेवढा टाकली तेवढंच तुम्ही बघितलेच असणार. अगदी थोडा पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे 5 मिनटं स्लो गॅसवर. पाणी टाकला म्हणून झाकून ठेवलेलं आहे, पाणी नसता टाकला तर झाकून ठेवण्याची आवश्यकता नव्हती. आता 5 मिनिटानंतर बघूया आणि आता बघा चण्याचा उसळ अगदी तयार झालेला आहे आणि हा उसळ इतका चविष्ट लागतो ना, तुम्ही जर एकदा खाल तर आणखीन खाऊशा वाटेल. आता मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरचा प्रमाण थोडा जास्त घ्यायचा आणि छान असं बारीक कापून घ्यायचा, म्हणजे आणखीन चव वाढते. तर आता कोथिंबीर पण टाकून घेतलेला आहे. आता छान असं परतून घेऊया आणि तयार झालेला आहे. अगदी नवरात्रीच्या थाळीमध्ये जसा असतो, म्हणजे नवरात्रीच्या प्रसादाच्या थाळीमध्ये असलेला चण्याचा उसळ बघू शकता आपण घरीच किती सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. आणि ज्या प्रकारे म्हणजे नवरात्रीचे जेवण वगैरे असतात आणि तिथे असतो ना तो चण्याचा उसळ, अगदी तशीच चव येणार याची. आणि बघा प्लेटमध्ये काढल्यावर किती सुंदर दिसतंय बघायला आणि खायला तर खूपच चविष्ट लागते. तर अगदी सोपी रेसिपी आहे, एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.